ए हाय सगळ्यांना मित्रांनो, तर तुम्हाला म्हणल्याप्रमाणे बकीला शॉपिंगला घेऊन गेलतो आणि आता झालो व्हिडिओ काय म्हणजे थोडा कॅमेरा हलन, ठीक आहे, आता हलायचा बंद झाला.
कुठे आलं शॉपिंगला?
बकीला मी दुकानला शॉपिंगला नेलं तर दुकानाचा बाजार आणायला. हा तर गेलो मस्तपैकी साबुदाणा आणला, काय काय उद्याच्याला जी जी लागतं का नाही फराळाचं, मला उद्या उपास आहे मित्रांनो, एकादस आहे ना, त्याच्यामुळं लय काय पण आणलं आम्ही. आहे ना बक बकी आणलं का नाही?
लय नाही काय आणलं.
मग काय काय आणलं?
काय तर शाबू, शेंगदाणे, नंतर मी ते तसे राजगिऱ्याची वडी, खजूर.
खजूर, राजगिरा, कुठं काय कुठं काय आम्ही शॉपिंग केली आणि शेवटी आम्ही आलो.
<laughs> शॉपिंगला नेलं नका म्हणून.
हा तेच अगं तुला गाडी बसून नेली म्हणजे,
मी नेलं बसवून तुम्हाला.
हा तो नेलं तर ठीक ठीक आहे. बकीच गाडी चालत होती आणि मी पाठीमागं बसून इंस्टाग्रामला व्हिडिओ काढत होतो. तर आणि आपल्या घरात कोण कोण आले माहिती आहे का? तर काय नाही, माझे स्वीट गर्ल. हाय, काय म्हणतेस?
हाय. नाही नाही.
तोक काय म्हणते? तर अभ्यास झाला का?
काही नाही. हो.
तर मित्रांनो आज अनुची पालखी होती, अनुष्का गेलती, तर मस्तपैकी अनुचं सगळं झालं आणि इकडे माझी स्वीट गर्ल चिऊ चिऊ काय म्हणायचं? चिऊ चिऊ
चिमणी.
नाही नाही चिऊ चिऊ.
चिमणी.
हा तर मी हिला चिव चिऊ, लगे ही म्हणते चिमणी, तर हिने म्हणायला पाहिजे होतं चिव चिव, मग मी म्हणणार चिमणी, तर आमचं उलट होतं आहे का नाही? हम्म? तर आमची चिऊ माही नाव काढायला शिकली.
अगं लय अभ्यास करते बाबे तू.
लय व मित्रांनो, लय लय टेन्शन लय टेन्शन घेते हा नुसतं.
शाळेत नाही आलं की बसती.
कधी घेते?
मग नुसता अभ्यास करते तू,
अभ्यास करते मी ते.
दोन दिवस सुट्टी आहे तुला.
हा मग दोन दिवस आहे की तुम्ही ये बसवत होते तुम्ही.
बघ घे, एका दिवस सुट्टी होय दे पप्पाला. छान लागते. तर काय गेलो अश्विनी शॉपिंगला घेऊन, तर झालं मस्तपैकी बाजार आणला आज.
<laughs> बाजार काय एकादशीचा आणायचा होता बाजार तर सगळं.
हा एकादशी आणायचा होता ना घरी ना, निवांत मस्तपैकी सुट्टी घेतली दोन दिवस. उद्याचा दिवस घरी, परवा दिवसपासून पुन्हा ड्युटी चालू आहे ना.
अच्छा.
हा गॅस संपलेला, गॅस आणला, बाजार संपलेला, बाजार आणला, घराचं घराची कुठे डागडुगी होती ती केली, काय असेल ते केलं, असेल ते केलं.
<laughs> काय केली? तेवढा पत्रा लावून घ्या की अहो, ते पाणी येतं यात, घ्या राव तेवढा. किती किती जीव घ्यायचा एखाद्या माणसाचा.
बर ठीक, घे तुला का घे तू, काय असतं माणूस आराम करायसाठी
पाऊस आला म्हणलं की अर्धा तास माझं ती गेलंच, अख्खी फरशी धुवून काढावं लागते पाऊस आला म्हणलं की.
तेवढा तुझा व्यायाम होतो अश्विनी.
तेवढाच तुझा व्यायाम होत असेल.
हम्म जा काय मला राग आला तर मी पंधरा दिवसाच्या दरवाजा आणि ती काच बसवीन, तू नादी लागू नका माझ्या.
तुम्हाला व्यायामाची गरज आहे. तुम्हाला राग या काय करावं लागेल सांगा बरं.
हा मी दरवाजा, तू तू आईच्या घरी निघून जा,
चालतंय पुरी उरका.
जा जा तुझ्या आईच्या घरी.
ए बायो,
हम्म.
उद्या सुट्टी टिया.
जा जा मामाच्या गावाला जा निघून.
यायचं का तुला?
जाता का?
फिनिश अनुष्का.
माझ्यात आहे थोडी.
तर अशी तशी ही मामाच्या गावाला जाणारच आहेत मित्रांनो,
<laughs>
ह्यांना जमान्याची गरजच नाही. तर असं ना मित्रांनो, सहज काढला असाच मोकार बिंदास बिनकामाचा व्हिडिओ आहे. बाय सगळ्यांना, लाईक करा.